कसा हसतोय बापू कसा? हा रे. हा बापू, औषध पितो का? नाही. सलाईन लावतो का?
होय होय.
चल मग सलाईन लावाय चल. आणि नको नको, चल. चल गे.
हे काय सांग?
आ?
बापूला तीन.
मोबाईलचा, माझा मोबाईल आहे ना.
कुठे मोबाईल?
मग कशाला घेऊन फिरतो?
खट.
खट हंड. हे बापूचं डोळं बघून सांगा. इकडे नाही मारत. असं बस खाली, खाली बस. ए मोठं करून खाली बस. हा, सरळ बस, नीट डोळं कर का. हा, असं आहे. हा, तसं आहे तसं चांगलं नाही बापू, हुशार नाही. हा, ह्याचं डोळं जरा सुजल्यागत दिसते आता का कसं दिसते सांगा. जरा वेगळं दिसते रे पण डोळं, कारण ह्याचं दुखणंच काय गेलं नाही बघा बापूचं. लागतोय काय? अयो अयो, नाही. कालची कपडं वाळलं नाही ती बघा, म्हणून आजची धुवायला टाकली नाही. आज नवीनच घालून बसलाय शेट कुठला.
नांगरा जायचं.
लग्नाला जायचं. कोणाचं लग्न लावतो? हा, कोणाचं लग्न आहे रे?
नाही लागलं.
ताप हाय बापू. अरे तुला अजून होय मोना, कोणाच्या लग्नाला चालली या तू एवढी?
कुणाचं?
अगं डोकं फिकं चोळा अगं तायचं अगं.
कुणाचं नाही? पाय चोरते.
चोळ मग उठा.
थांब थांब मला.
म्हणलं हे नटायचं याड आहे पुरीला.
फुल आणलं मोगल्याचं फुल.
गुलाबाचं फुल.
तुमचा फोटो का? इकडे बघा, इकडे बघा की. बघा, कसं भारी दिसतंय बघा.
काय येते ते आणि जाते ते पोर. काय दुखणं तर काय सांगतंय, काय करतंय काय माहित. जाया जाया दवाखान्यात आता मला वैताग आला. दोन तीन भाकरी केल्या, कालवण केलं खळबूट कशाच तर आपलं ठेवलं नवऱ्याला खायला. नवऱ्याने जेवण केलंय. आता आता बाहेर काय तर करते नाही. परत आलं की आता चल दवाखान्यात म्हणून मागं लागते. काही दवाखाना म्हणले की तर मला सुचतच नाही थोडाच कर. लय म्हणजे लय वैताग आला ह्या दवाखान्यात. काय करायचं? दवाखान्यात दवाखानाच नको वाटतं. ए टिकला नको बाहेर गडी आहे.
बाई, चल कामाला बाई.
अगं असं झालं हिचं. आता इथं स्वयंपाक करणार ही, आता आम्हाला खायला देणार आणि आम्ही आता गुटू गुटू खाणार. टिकले हे कर नका, नाचू नका. पैसा लागतोय त्याला मुलं.
पैसा एक रुपयाला एक पाहिजे पैसा.
मला पाहिजे, देतो का?
एक तिकडं आहे पैसा.
कुठं तिकडं?
काय तिकडे कितीला सांगू का?
तुझ्या पप्पाने ठेवले ते का?
तिकडे कशी सांगू का? टिकली एक लाट आहे, टिकली एक रुपये.
तिकली एक पेला.
अरे बापा, अरे ताईच पाय चळ अरे आपले. हो का, कसा थोडं होतोय. चल, हातान चढ बापा.
नाही पाहिजे.
पायानं गेला, हातानं चळ गेला. हातानं, हातानं पाय चळ की मग.
मी कशी असते?
का म्हणजे हातानं चळायचं?
आणि काय सांग?
मला हातानं चळ.
घरी हाय.
हा, लय ना काय याटन वन्य घ्यायला.
घरी हाय.
मी बाय आहे.
तू हात पाहिजे.
हं?
आज मी नवरी हाय, कामाची धान हाय, मी नाही काम करत.
हं.
आज नवरी.
आमच्या अनुचा काय मोना चांगलं दिसते काही शेंबडा बाप्पा चांगलं दिसते.
अगं माझं फुल पडलं. हा, चल. फुल कुठे?
कशी कुचकत दोघंच लय कडे छटपत्र. अगं बियो, लागलं ती गो पोराला. अगं लागलं लागलं लागलं. बाप्पा, तू आजारी आहे, राहू दे आपलं, तुला ऐकत नाही मग. हा, तू आजारी आहे. तू आजारी नाही? नाही नाही, काल मग उगाच येऊन इंजेक्शन लावून सलाईन लावून आला ना? होय. दोन नाही, किती लावल्यात तू सांग बरं.
एक सलाईन आणि मला दोन सलाईन.
अरे हा, मग तीन झाले आहे का नाही? तीन तीन सलाईन लावते गो बाई.
तुला एक लावले, मला एक लावले.
मला दोन लावल्या, तुला तीन लावल्या बापू.
लावली.
खोटं बोलतो तू, खोटं बोलतो. डोकं लय गरम लागतं यार बापू तुझं. झोपे चोच डोकं.
नको.
नाही चोच. मांड चोरून तर कुठं घेतो या? म्हणजे मी चोळी की तुझा माझं टोकरं चोळावं लागेल वे तुला, म्हणून तू चोळून घेणार वे. आगा वय वे तो.
नाही.
नाही.
तू आगाऊ आहे.
मी आगा वय असे बोलते ते का? उलट बोलायचं नाही. चला, कोण कोण यायचंय आता? कापड धुवायला रे येतंय का रे? होय रे बापू, आता आता तोंड, आता तोंड काय झालं? येतो का? होय.
कुठं?
कापड धुवायला चल की, चल की जाऊ दोघा पण. अरे चल की. मोने तो येते कापड धुवायला.
अरे बाबा, आपल्याला काही येत नाही.
बोला येतं का?
हा.
नटा येतं का?
मस्त सोडायला येत नाही ती.
मसरं सोडा येत नाही आहे का नाही बापू? किती माय मांडू तुला मसरं सोडा येते ती का?
मस्त सोडायला
येते ती का? हं. बांधा येते ती का रे? होय रे? आणि काय करायचं तिला अजून? पिंडी ठेवायची आहे ना तुला? पाऊस यायला लागला बापू.
येऊ दे.
आता दोन नकोच धुवायचं. हा.
असं धुवायचं.
कसं धुवायचं दावर सर?
असं असं.
कसं?
असं असं.
असं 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 होतं काय नुसतं? खाली बसून दाव बघ, कसं धुवायचं धुणं.
असं.
असं हे मग तू धुतं का तेवढं?
काय?
धुणं धुणी की मी इथं आपली बसते अशी.
नाही.
नाही मग झोपतो येतो.
हो.
हो, आता औषध पितोय का नाही?
पेली.
पिले, बरं झालं मग. आता संध्याकाळी पेच अजून हो. मग आजार जातोय नाही, आजारी पडला बापू कसं व्हायचं सांग? पैसा कुठनं घालवायचा आहे का आपल्याला पैसा? कुठं आहे? कपाटातला संपल्यावर परत.
मला
होय. जा म्हणा ठेवतो तिकडं. येड्यावानीच पाकच करायचं पण हा? काय करायचं ह्या दुखण्यानंतर मला नको नको झाले. डोकं दुखतंय, पाय दुखते राहिले. आताच तोडून घेतलं पोरांना तरी म्हणलं आता हे करा, हे काय असं येतंय, थोडं येतो, थोडं पाय देतो, जातो माघारी, असंच करतंय. आणि एक पोरगी येते, टोकरीला हात लावते आणि माघारी पळते. काय करायचं ह्या पोरीचं आणि काय नीट चोळते ते का काय का काय? ताईची माया करत नाही ते, काय नाही ते आहे का नाही? माया करत नाही माझी ना तुम्ही. जावा तुम्ही, जावा, ये जावा. लय रे देव बापू, लय रे टेन्शन आहे. हे दुखणं नको वाटतं यार. तू बस घरी, आज मी येते दवाखान्यातनं जाऊन आहो.